नमस्कार, मी प्रसन्न जोशी. पुढारी न्यूजच्या मतसंग्रामामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मतसंग्रामामध्ये आपल्यासोबत राजकारणी असतात आणि ते सांगत असतात राज्यामध्ये चाललंय काय, त्यांच्या पक्षात, त्यांच्या आघाडी युतीमध्ये आणि राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा. याच सत्रामध्ये आपल्यासोबत आहेत महेश दादा लांडगे, जे उमेदवार आहेत महायुतीचे, भोसरीमधून भाजपचे उमेदवार आहेत आणि आव्हानसुद्धा त्यांच्यासमोर प्रबळ असलं तरीसुद्धा त्यांना विजयाची खात्री आहे. आपल्यासोबत ते मतदारसंघाच्याही पलीकडे जाऊन राज्याच्या राजकारणावर बोलणार आहेत. पण सगळ्यात पहिल्यांदा महेश लांडगेचे तुमचं स्वागत पुढारी न्यूजवर.
जय श्रीराम सर.
लांडगेजी, माझा सगळ्यात पहिला प्रश्न असेल तो म्हणजे आत्ताचं स्वतः पहिल्यांदा आपण तुमच्या लढतीबद्दल बोलूया. त्या बाबतीत जेवढी एकांगी वाटत होती तेवढी आता राहिलेली आहे का?
मतदारसंघामध्ये माझ्या निवडणूक एकतर्फीच आहे.
बरं,
फेक नेरेटिव्ह आणि चुकीच्या अफवांमुळं आणि खोटे आरोप याच्यामुळे ना लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललाय, पण लोक काय त्याच्याकडे लक्ष देत नाही.
हो,
लोकांनी मागच्या 10 वर्षामध्ये म्हणजे शाश्वत जो काही विकास त्या समाविष्ट गाव आणि माझ्या पिंपरी भोसरी मतदारसंघातल्या लोकांसाठी केलाय.
बरं
काही महत्वाचे प्रश्न जे होते शास्तीकरासारखे ते प्रश्न सोडलेले आहेत, बफर झोन सारखे प्रश्न सोडलेले आहेत, पाण्याची समस्या सोडवण्यात यश आलेले आहे. त्यामुळे लोक अशा खोट्या आरोपांकडे लक्ष देणार नाही आणि निवडणूक ही 100% महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असल्यामुळे 100% आमचा विजय निश्चित आहे.
बरं. लांडगेजी, एक आणखी मुद्दा होता तो म्हणजे शेवटी महायुती आहे, प्रत्येकाला ॲडजस्टमेंट करावं लागतं. तर या बाबतीत एकूणच मित्रपक्ष, तुमचा पक्ष आणि तिकडचं राजकारण याच्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे आव्हान वाटतं? म्हणजे एकी समोर महाविकास आघाडी आणि त्याचवेळी महायुतीमधल्या मित्रपक्षांचं सहकार्य, या बाबतीत काय सांगा?
नाही, सगळ्या महायुतीतले आमचे सगळे घटक पक्ष एकत्र आहेत, सगळे एकत्रपणे काम करतायत आणि हा विजय महायुतीचा, मी पहिल्यांदा सांगितलं, हा विजय महायुतीचा राहणार आहे.
बरं
तरी मी भारतीय जनता पार्टीचा असलो, घटक पक्ष माझे बरोबरचे जे आहेत ते सगळे माझ्या बरोबर आहेत आणि सगळे पूर्ण ताकदीनं काम करतायत.
बरं. लांडगेजी, एक मुद्दा म्हणजे निवडणुकीचं आता वातावरण तापत चाललेलं आहे, प्रचार सुद्धा जोरदार चाललेला आहे. अमित शहांच्या 6-6 सभा होत आहेत, मोदी महाराष्ट्रात येत आहेत आणि बाकी सगळे वरिष्ठ भाजपचे नेते तर महाराष्ट्र पेंजून काढतायत. या कारणात अचानक एक चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे बटेंगे तो कटेंगे. योगी आदित्यनाथ म्हणतायत बटेंगे तो कटेंगे, मोदी नारा देत आहेत एक है तो सेफ है. अचानक महाराष्ट्रात अशी काय स्थिती की ज्याच्यामुळे हे एक ह्या घोषणा दिल्या जात आहेत? तुमचं काय आकलन आहे या बाबतीत?
नाही, मागच्या लोकसभेचं आपण जर पाहिलं तर लोकसभेमध्ये सगळ्यांना फतवे निघाले होते की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करा म्हणून.
हो,
आणि ते निघण्यामागचं कारण काय आहे की आपल्यामध्ये एकी नसल्यामुळं त्या लोकांना थोडासा तशा प्रकारचा फतवा काढला. तर माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा काल परवा अशा प्रकारचे फतवा निघालाय आणि हे खरं आहे, जे योगीजी बोलले, जे आदरणीय मोदीजी बोलले ते योग्य आहे.
बरं.
आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा वेगवेगळे समाज आहे, SC आहे, SC आहे, OBC आहे, एजंट आहे. तसं मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आहे ना, SC, OBC, VJNT सगळे आहेत. ते जर धर्म म्हणून मतदान करत असतील तर आपण सुद्धा धर्म म्हणून मतदान केलंच पाहिजे ना.
बरं बरं बरं
आणि आपल्याला जर एकत्रपणे जर या राष्ट्राचा एकदम महासत्ता करायची असेल तर आपल्याला 100% त्यांचं बोलणं एकदम योग्य आहे. योगीजींचं पण बरोबर आहे आणि मोदीजींचं पण बरोबर आहे, त्याचं मी पण समर्थन करतो. आम्हाला हे समर्थन करताना आम्हाला दुसऱ्याच्या समाजामध्ये ते नाही, पण आमचा सगळा हिंदू धर्म एक झाला पाहिजे.
बरं.
त्या अनुषंगाने हा जो बटेंगे तो कटेंगे हा जो विषय आहे ना, हा एकदम योग्य आहे.
आपण ज्या भागामध्ये आहात त्या भोसरी, पिंपरी चिंचवड सगळा मोठा अख्खा भाग आला, अतिशय महत्त्वाचा भाग आहे, इंडस्ट्रीयल दृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. पुण्याच्या नंतरचं एक सगळ्यांना त्या अर्थानं मोठं पुणे आहे, एक प्रकारे नवी पुणे, आम्ही जसं नवी मुंबई म्हणतो तसं तिथे मोठ्या विकासातल्या भाग आहेत. पुढे नाशिक तुमच्या तोंडावरच आहे, तिकडे तुम्हाला औद्योगिक संबंध येतात. या दृष्टीने कोणते असे मुद्दे तुम्ही पाहताय की एक जर का लोकप्रतिनिधी आपण झालात तर त्याला आपण पहिल्या 100 दिवसाचा, पहिल्या 6 महिन्याचा कार्यक्रम ठरवाल, कोणते मुद्दे तुम्हाला ॲड्रेस करायला आवडते?
पुणा नाशिक रोड हा आमच्याकडं फार दिवसापासून प्रलंबित असलेला प्रश्न आहे. आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून आत्ता आम्ही एलिव्हेटेड ब्रिज म्हणजे 20 मिनिटांमध्ये आपण नाशिक फाट्यापासून तर खेड क्रॉस करू अशा संदर्भातला एक ब्रिज नवीन टेंडर आत्ताच ओपन झाले. त्याच्यामध्ये आम्ही स्वतः म्हणजे मी स्वतः त्यामध्ये गडकरी साहेबांची भेटून त्याच्यामध्ये मेट्रोचा सुद्धा सहभाग करावा या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न केले.
बरं.
त्यात मेट्रो सुद्धा प्रोव्हिजन, त्याच्या मेट्रोची प्रोव्हिजन सुद्धा ठेवलेली आहे. आणि माझ्या मतदारसंघामध्ये 2 जंक्शन आहेत, एक मोशीमध्ये आहे, एक जय गणेश साम्राज्य चौकात आहे.
हो.
म्हणजे विदाऊट सिग्नल तुम्ही खेडपर्यंत क्रॉस होऊ शकता 20 मिनिटांमध्ये. एकदम चांगलं नियोजन आम्ही त्या निमित्तानं केलंय. माझ्या शेजारी चाकण औद्योगिक नगरी आहे, माझी भोसरीमध्ये औद्योगिक नगरी आहे, त्याच्या पुढे गेल्यावर नाशिक आहे.
हो.
या सगळ्यांना जोडणारा हा एक मोठा एलिव्हेटेड रस्ता ब्रिज हा त्या निमित्तानं होतो.
बरं.
याचा समाधान आहे आणि त्याचा पाठपुरावा करून येणाऱ्या काळामध्ये त्याला असणारी कनेक्टिव्हिटी सुद्धा पुणे पिंपरी चिंचवडमध्ये जी कनेक्टिव्हिटी आहे त्या रोडला लागणार ती सुद्धा आम्ही करतोय.
हो.
आता ऑलरेडी त्याच्यावर काम चालू आहे आणि नंतर सुद्धा त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम करणार आहोत.
लांडगेजी, याच्यातला आणखी एक मुद्दा होता तो पुणे नाशिक रेल्वेचा. अनेक काळापासून त्याचं मार्किंग होतंय, त्याच्याबद्दलचा प्लॅन आराखडा आखला जातोय वगैरे, पण त्या बाबतीत प्रगती होत नाहीये. त्या बाबतीत आपण लोकप्रतिनिधी म्हणून कसे बघा?
पुणा नाशिक रेल्वे जो प्रकल्प आहे तो माझ्या मतदारसंघाला लागून आहे.
हो.
भोसरी मतदारसंघामध्ये त्याचा म्हणजे काही हे येत नाही, पण तो जो तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन किंवा त्या तिथल्या लोकांना, लोकप्रतिनिधींना विश्वासात, स्थानिक शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना विश्वासात घेऊन केला तर तो लवकर होईल. पण त्याच्याकडे जाणीवपूर्वक जरा जर त्याच्याकडे लक्ष दिलं, जाणीव म्हणजे एकदम प्रखरतेने, तर तो पण प्रकल्प पूर्ण होईल.
आणखी एक मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानतळाचा. म्हणजे आठवते आपल्याला की कधी चाकणचं नाव त्याच्यामध्ये यायचं, मग त्याच्यानंतर कधी मावळमध्ये तो म्हणजे आणखी कुठल्या भागात जाणार आहे का तिकडे, किंवा पुढे म्हणजे सातारा रोडने तिकडनं पुढे तिकडच्या भागात जाणार आहे का? तर जागेचं नेहमी नाव समोर येतं, मात्र कधी आंदोलनाच्यामुळे, कधी लोकांच्या विरोधामुळे किंवा असं काही तो नेहमी गोंधळ चालू असतो. तर विमानतळाच्या बाबतीत ते काय भूमिका, विशेषतः पुण्यासारख्या पिंपरी चिंचवडसारख्या औद्योगिक नगरीला विमानतळाची पण चांगली गरज आहे.
आमच्या चाकणमध्ये, खेड तालुक्यामध्ये ज्यावेळेस विमानतळ आमच्याकडं प्रस्तावित होतं त्यावेळेस अनेक लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण केलं किंवा बऱ्याचशा काही गोष्टी घटना घडल्या. पण विमानतळ हे चाकण आणि खेडच्या आजूबाजूच्या परिसरात असणं गरजेचं काय आहे, तर आमच्या बाजूला तळेगाव आहे, इंडस्ट्री एरिया आहे, त्यानंतर चाकण आहे, शिरूर आहे, रांजणगाव आहे, नगर आहे, संभाजीनगर आहे, नाशिक आहे. या सगळ्यांचा मिडल प्लेस म्हणजे आपल्याला सगळ्यात जास्त आत्ता म्हणजे विमानतळाची गरज जर कुठं असेल तर चाकणच्या परिसरामध्ये आहे. आणि ते जर तिथं झालं, माझे प्रयत्न चालूच आहेत, पण आता काय शेवटी शेतकऱ्यांना पण भूमिपुत्रांना पण विश्वासात घ्यावं लागतं.
बरं,
जर ते विमानतळ आमच्या एरियामध्ये झालं तर अजून आमच्याकडली जी पण काही ग्रोथ आहे, जी काही विकासाची हे आहेत म्हणजे इंडस्ट्रीची, ती वाढेल.
खरंय.
आणि मी म्हणजे त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस विमानतळ आमच्याकडनं दुसरीकडे शिफ्ट करण्याचा विषय आला, साताऱ्याला असेल, मावळात असेल किंवा तिकडं पुरंदरला असेल, आम्ही त्यावेळेस सुद्धा मागणी केली होती, मी स्वतः मागणी केली होती की विमानतळ हे चाकणमध्येच पाहिजे, ते सगळ्यांसाठी उपयुक्त असं विमानतळ झालं असतं.
बरं
पण शेवटी अनेक त्याला अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळे ते
लांडगेजी, एक आणखी मुद्दा आहे तो म्हणजे राज्य शासनाच्या योजना ज्याचा प्रचंड बोलबाला आहे, त्यातला एक म्हणजे लाडकी बहीण योजना. त्याबाबत विरोधकांचं म्हणणं आहे की ही तर एक प्रकारे लाच देण्याचा प्रयत्न आहे का, अशाने काही तुम्हाला मतं मिळणार आहेत का? दुसरीकडे विरोधकांनी 3000 रुपयाची महालक्ष्मी योजना सुद्धा घोषणा केलेली आहे. तुमचा ग्राउंड रिपोर्ट काय सांगतो? तुम्ही सुद्धा मतदारांशी बोलताना मतदार भगिनींशी बोलत असाल, त्यांचं काय इम्प्रेशन आहे, तुम्ही कसं पाहताय तुमची लाडकी योजना विरुद्ध विरोधकांची घोषणा?
लाडकी बहीण योजनेमध्ये
हम्म
महिलांमध्ये, माझ्या माता भगिनींमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं वातावरण आहे.
हम्म
आता त्यांच्या विरोधकांच्या त्या ज्या पण काय आरोप आहेत, बाबा हे आमिष आहे किंवा बाकीच्या काही लाच आहे, हे जे बोलणं आहे हे मला वाटतं त्यांना ते बोलणं उचित म्हणजे बरोबर नाही त्यांनी बोलणं. आता जर मी सांगायचं झालं तर उत्तर प्रदेशमध्ये 8,000 रुपये देतो म्हणून त्यावेळेस बोललं होतं निवडणूक, लोकसभेच्या निवडणुकीत, ते 8,000 रुपये कुठून देणार होते? ते लाचच देणार होते ना. उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळेस प्रचार चालला होता त्यावेळेस 8,000 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावर येणार असा जो प्रचार चालला होता त्यावेळेस सुद्धा ही लाच, मग त्याला पण लाच म्हणावं लागेल. त्यानंतर परत 3,000 रुपये ते देणार आहेत, ते 3,000 रुपये कुठून देणार? मग ते 3,000 रुपयाचे सुद्धा ती बोलतात ते 3,000 रुपयाबद्दल सुद्धा, पण 1,500 रुपये हे प्रत्येक महिलेच्या खात्यावर महिन्याला येत आहेत.
हम्म हम्म
आज प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर 4-4 5-5 महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत.
हम्म
आणि त्यात परत आता मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ते 1500चे 2100 करण्यासंदर्भातलं सुद्धा निवेदन केलेलं आहे.
बरं.
आणि ह्या संदर्भामध्ये राजकारण करण्यापेक्षा सर्वसामान्य माता भगिनीला त्याचा किती उपयोग होतोय हे त्या माता भगिनीला जाऊन विचारा. आता माझ्या मतदारसंघात जर तुम्ही विचारलं 90,000पेक्षा जास्त माझा माता भगिनींनी त्याचे अर्ज केले, त्यातल्या बऱ्याच जास्त महिलांना त्याच्यामध्ये त्याचा लाभ झाला. आज त्या महिला फार खुश आहेत, फार त्यांना आनंद होतोय आणि महिन्याला भेटणार आहेत. त्यामुळं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची महिला माझ्या भगिनींमध्ये कुठल्याही प्रकारची नाराज, उलट आनंद आहे. आम्हाला सुद्धा या योजनेचा म्हणजे या निवडणुकीच्या निमित्तानं किंवा असेल किंवा लोकांमध्ये गेल्यानंतर महिलांशी आम्ही चर्चा करतो त्यावेळेस महिलांना सुद्धा ही योजनेचा लाभ झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद पाहायला मिळतो तो फार समाधान वाटतं आम्हाला.
हो. लांडगेजी, गिरीश बापटांच्या, स्वर्गीय गिरीश बापटांच्या काळात भाजपचे नेते होते, खासदार होते. PMRD रिजनसाठीचं अधिकरण तयार करण्यात आलं होतं. त्या दृष्टीने पुण्याचा विकास हा एक वेगळा विषय झाला, पण PMRD आणि तुमचा सगळा हा भाग झाला, याच्या विकासाच्या दृष्टीने, कारण आमदार म्हणून तुमचं म्हणजे लोकप्रतिनिधींचं महत्त्व वेगळं असणार आहे, त्या बाबतीत काय सांगा?
PMRDचा जो पण रिंग रोड आहे किंवा बाकीचा जो DPR आहे तो DPR नुसार जर व्यवस्थित त्याचं नियोजन किंवा नियोजनबद्ध जर विकास झाला तर मी सांगतो Pune शहर हे जगातलं सगळ्यात प्रगतिशील शहर असेल PMRDच्या माध्यमातून.
हो. बरं.
योग्य प्रकारचा जो DPR जर आपण पाहिला ना तर योग्य प्रकारे त्या ठिकाणी सगळ्या इंडस्ट्रीयल हब असेल, औद्योगिक हब असेल, सगळ्या रेसिडेन्शियल कॉरिडॉर असेल, शेतकरी असतील, या सगळ्यांना एकदम कनेक्ट करेल अशा प्रकारचा तो DPR आहे. आणि त्या DPR मुळे सगळ्या घटकांना, Pune जिल्ह्यातल्या सगळ्या घटकांना त्याचा फायदा होणार आहे.
बरं.
त्याच्यामुळं नक्कीच प्रगती होणार आहे. तर स्वर्गीय आमचे नेते गिरीश बापट साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस आम्ही याच्या संदर्भात भरपूर पाठपुरावा केला.
हो.
त्यानंतर मग 2-2.5 वर्ष परत त्याला थांबवलं, त्याच्यात काही त्रुटी निर्माण झाल्या, अडचणी आल्या, परत आम्ही त्याच्यावर पाठपुरावा करतोय. लवकरच त्या संदर्भामध्ये सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्या संदर्भात निवेदन देणार आहोत.
हो.
लवकरात लवकर याच्या संदर्भामध्ये कारवाई करावी. माझ्याकडे जे PMRDच्या माझ्या मतदारसंघामध्ये जो PMRDचा भाग येतो त्याच्यामध्ये माझ्याकडं PMRDचा पहिला काही संपर्क नव्हता, पण प्राधिकरण हे प्राधिकरण मर्ज करण्यात आलं PMRD मध्ये आणि त्या मर्ज केल्यानंतर जो विकसित झालेला जो भाग होता PCNDTचा प्राधिकरणाचा तो महानगरपालिकेकडे वर्ग केला आणि जो प्राधिकरणानं स्वतः विकसित केला होता तो सुद्धा तो PMRD कडे राहिला आणि मोकळे भूखंड राहिले.
हो. हो.
पण आमच्याकडे सगळ्यात मोठी अडचण काय होती तर सगळं जे ज्या पण प्रॉपर्टीज आमच्याकडे डेव्हलप झालत्या, विकसित झालत्या, या सगळ्या लीजवर होत्या, भाडे करारावर होत्या आणि बऱ्याचशा अडचणी या तिथं राहणाऱ्या नागरिकांना कन्व्हिन्स डीडच्या येत होत्या, त्या अनेक प्रकारच्या NOC त्यांना PMRD कडनं घ्यायला लागत होत्या.
हो. बरं. हो. खरंय.
पण आता मागच्या एक आम्ही अधिवेशनामध्ये, शेवटच्या अधिवेशनामध्ये ते फ्री होल्ड करण्यासंदर्भातला निर्णय घेतला, जेणेकरून प्राधिकरणाचा जो भाग आमचा PMRD मध्ये मर्ज झाला, महापालिकेमध्ये मर्ज झाला, तो सगळा भाग फ्री होल्ड होईल आणि ते स्वतः जे लीज करार झाले, जे भाडे करार झाले ते सगळे भाडेकरार संपुष्टात येऊन ते स्वतः मालक होतील. म्हणजे जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची रिडेव्हलपमेंट करायची झाली, कुठल्याही प्रकारची लोन करायचे झाले किंवा ती सेल करायची झाली तर त्यांना कुठल्याही प्रकारची NOC घेण्याची गरज पडणार नाही.
बरं बरं
अशा अनुषंगाने आत्ता राज्य सरकारने तो निर्णय घेतलाय आणि माझ्या एरियामध्ये जवळ 97,000 मालमत्तांना त्याचा फायदा होणार आहे.
बरं.
97,000 मालमत्ता प्रॉपर्टीज ज्या फ्री होल्ड होणार आहेत, त्यामुळं हा निर्णय सुद्धा आम्ही PMRDच्या माध्यमातून घेतलेला आहे.
हो. बरं. लांडगेजी, याच्याच अनुषंगाने एक मुद्दा रहिवासाचा अशा अर्थानं होता की त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन होत आहे. पुण्यामध्ये आता परवडत नाही तर लोक त्या भागात येत आहेत, मेट्रो झालेली आहे, आता रस्ते उत्तम आहेत, नागरी उद्योगनगरी तर ती आहेच. पण त्यावेळी सुद्धा अनेकदा होतं असं की अनधिकृत बांधकाम असेल किंवा काही प्रशासकीय बाबींच्या मध्ये कमतरता असतील, यामुळे घरांबद्दल अडचणी तयार होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात असा वर्ग की ज्यांचं म्हणणं आहे की अधिकृत करून घ्या, तर या बाबतीत पाठपुरावा करण्याच्या बाबतीत काय सांगाल?
नाही, काही गोष्टी, काही घरं जी झाली आहेत ती अर्धा गुंठा, एक गुंठा जे सर्वसामान्य कामगारांनी जागा घेतल्या त्या घरातला झालेला आहे. काही रेड झोन म्हणून एरिया आहे माझ्याकडं, जो रेड झोन एरियामध्ये डेव्हलपमेंट होत नाही त्या ठिकाणी लोकांनी बांधलेला आहे.
हो. हो.
आता रेड झोनमध्ये डेव्हलपमेंट होत नाही त्यामुळे त्या ठिकाणी बांधलंय त्यांनी, त्यांचा राहतं घर त्यांना पाहिजेच होतं त्यामुळे त्यांनी बांधलं. आता या घरांना अधिकृत करण्यासाठी माझे प्रयत्न तर त्यांच्यावर तर शास्तीकर आम्ही त्या निमित्तानं माफ केला, पूर्ण सरसकट माफ केला, त्यांचा अधिकृत सुद्धा घर होईल.
बरं.
दुसरी गोष्ट अशी आहे, जे लिगल ज्या बिल्डिंग्स होत आहेत, जे लिगल लोक जे गृहप्रकल्प होत आहेत, लिगल गृहप्रकल्प, त्या गृहप्रकल्पामध्ये येणाऱ्या नागरिकांची सुद्धा काही अंशी निराशा होतीये. काय निराशा होतीये? त्यांना दाखवलेलं स्वप्न जे आहे, तो जो बिल्डर आहे त्यांनी जे स्वप्न दाखवलेलं असतं, ते घराचा बाकीचा व्ह्यू दाखवलेला असतो आणि जे अम्युनिटी दाखवलेले असतात, आणि तिथं गेल्यानंतर त्यांना प्रत्यक्षात ज्यावेळेस ते कुटुंब त्या ठिकाणी राहायला जातं त्यावेळेस त्यांची नाराजी होते. त्यांना आजपर्यंत मी सांगतो जवळजवळ 18-18, 20-20 वर्ष झालं काही काही बिल्डर्सनी कन्व्हेन्स डीड करून दिलेलं नाही सोसायटींना.
बरं.
अनेक अम्युनिटीज त्यांच्यापासून म्हणजे अम्युनिटीजपासून त्यांना लांब ठेवले. या सगळ्यांसाठी आमच्याकडे एक सोसायटी फेडरेशन म्हणून आम्ही तयार केलं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जे लोक नव्याने राहिल्या आहेत, तुम्ही पहा मागच्या 5 वर्षामध्ये लोकांची आमच्याकडे राहणाऱ्यांची ही वाढलेली आहे.
हो.
त्यांची त्याच्या मागचं कारण हे आहे की आम्ही पूर्ण प्रशासन आणि आम्ही इथले लोकप्रतिनिधी पूर्णपणे त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या येणाऱ्या परिवाराबरोबर, कुटुंबाबरोबर आम्ही आहोत.
बरं बरं
त्यांना जे लागणारे जे पण ॲग्रीमेंट त्यांचं बिल्डर बरोबर झालं त्या ॲग्रीमेंटनुसार त्यांना पूर्णपणे त्यांचं म्हणजे त्यांच्या ज्या स्वप्नातलं जे घर आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
बरं. एक शेवटचा प्रश्न की एवढा महत्त्वाचा Pune जिल्हा, Pune शहर आणि बाजूला भोसरी पिंपरी चिंचवडचा सगळा भाग, पण अनेकदा एक तक्रार मात्र सर्व पक्षातल्या सर्व समर्थकांकडनं होते की या आमच्या भागाला राज्य मंत्रिमंडळात मात्र स्थान तेवढ्या प्रमाणात मिळत आणि सगळ्यांची तक्रार आहे, पक्ष कोणताही असो. तर या बाबतीत यावेळी जरा <laughs> यावेळी लक्ष जाणार आहे का? कोणतंही सरकार येऊ पण लक्ष जाणार आहे का या भागाकडे?
विशेषतः पिंपरी चिंचवड शहराबद्दल बोलेल मी.
हो.
पिंपरी चिंचवड शहराची ओळख आशिया खंडात एक वेगळी ओळख आहे.
हम्म.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आजपर्यंत तिथं स्थानिक अनेक नेते झाले ज्यांचं अनेक माध्यमातून योगदान पिंपरी चिंचवड शहराचा विकास किंवा पिंपरी चिंचवड शहर घडताना आहे.
खरंय, हो,
पण पिंपरी चिंचवड शहरातल्या भूमिपुत्र असेल किंवा स्थानिक असेल त्याला एकदाही संधी राज्याच्या मंत्रिमंडळात मिळालेली नाही. आणि असं प्रत्येकाला वाटतं, पिंपरी चिंचवड शहरातल्या प्रत्येक नागरिकाला वाटतंय यावेळेस पिंपरी चिंचवड शहरातला आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी असावा. भूमिपुत्रांना वाटतंय, स्थानिक लोकांना वाटतंय की आपला नेतृत्व तिथं असावं, कारण प्रत्येकाला वाटतच असतं.
बरं
कारण आणि पिंपरी चिंचवड त्यापासून जेव्हापासनं म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातले नेते मंडळी राजकारणात सक्रिय आहेत तेव्हापासून आजपर्यंत पिंपरी चिंचवड शहर त्यापासनं लांब आहे. आणि कदाचित यावेळेस राज्यामध्ये सरकार मध्ये आम्हाला म्हणजे पिंपरी चिंचवड शहराला स्थान देतील, कारण आमच्या सगळ्या शहरातल्या नागरिकांची इच्छा आहे.
बरं, हो, बरं.
त्यामुळं यावेळेस विचार करतील आमचा.
आपण लांडगेजी आशा करूया की अशा प्रकारचं काहीतरी चित्र जर का खरंच सत्ता आली आणि तुम्ही लोकप्रतिनिधी झाला, ज्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, तर असं काहीतरी चित्र तुमच्याही मनातलं आणि तिकडच्या स्थानिक जनतेच्या मनातलं बघायला मिळावं.
खरंच खरंच सत्ता नाही, सत्ता येईल.
नक्की नक्की तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा, पक्षाला आणि महायुतीलाही तुम्हाला शुभेच्छा आणि पुढारी न्यूजला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद, आभार.
जी.
तर हे होते mahesh landage, महायुतीचे उमेदवार, पुण्याजवळच्या भोसरी इथून पिंपरी चिंचवड परिसरातला हा महत्त्वाचा मतदारसंघ. तर या सत्रामध्ये आपण इथेच थांबूयात. पाहत राहा pudhari news.